नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची.
शेवगाव वाघोली येथील गट नंबर दोनशे चौसष्टमध्ये सामायिक क्षेत्रामध्ये माझ्या हिश्श्याच्या जमिनीमध्ये वहिवाट करून द्या आणि जातीवादी शिव्यागाळ करून जीवे मारण्याची धमकी वैशाली युवराज शिंदे, राहणार वाघोली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांनी न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर या ठिकाणी उपोषण करीत आहेत. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
पुरानगर गुगळे कॉलनी. माझा जमिनीचा विषय आहे. इनाम वर्ग सहा बची जमीन आहे, पण तहसीलदार, कलेक्टर साहेब, प्रांत साहेब हे त्यांना म्हणतात खाजगी जमीन आहे, पण माझ्या रेकॉर्ड प्रमाणे ही सहा बची जमीन आहे आणि त्या जमिनीत मला जाता येता शिवीगाळ झाली, हा जातीवाचक शिवीगाळ झाली. पोलीस स्टेशनला तक्रार घेतल्या गेली, पण महसूलच्या लोकांनी माझी तक्रार एकही घेतलेली नाही. कलेक्टर साहेबांनी सुद्धा याची तक्रार घेतलेली नाही, त्याचा पंचनामा सुद्धा केला नाही.
पंचनामा सुद्धा केला नाही.
आणि जमिनी विकल्या तरी तहसीलदार म्हणतो या जमिनी विक्री झालेल्या नाहीत, तर याचा स्थळ निरीक्षण होऊन पंचनामा होण्यात यावा
आणि ते तलाठी बाईला सांग,
आणि तलाठी मॅडमला हाकलून देण्यात यावं. हे काय म्हणतात का जमीन विकल्या गेलेली नाही. मला असं आता सध्या हातात निवेदन आलंय का ही जमीन विकल्या गेलेली नाही, तर कलेक्टर साहेबांनी याच्यात लक्ष घालून त्या जमिनीची पाहणी करून पंचनामा करण्यात यावा, अशी माझी नम्र विनंती आहे.
त्याचे फेरफार झाले, पंचनामा नाही झाला तर आम्ही परत येऊन बसणार.
पंचनामा नाही झाला तर मी आयुक्ताच्या पुण्याला आयुक्ताच्या दारात जाणार आहे. कलेक्टर साहेबांना आमच्या अहमदनगरमध्ये ठेवू नका म्हणून सांगायला. यांनी आमच्या महारावर अन्याय केलाय महसूलच्या लोकांनी.
महसूलच्या लोकांनी.
पोलिसांनी कारवाई केली, पण या महसूलच्या लोकांनी माझी सहाबाची जमीन मराठ्याला दिली, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर, कलेक्टर साहेबावर.
हा आरोप आहे त्यांचा. मंडल अधिकारी, तलाठी आणि तहसीलदार यांना हाकलून दिला,
मंडल अधिकारी, तलाठी, तहसीलदार साहेब यांनी ना संगनमताने संजय गणपत बालसिंग, भरत पांडुरंग शिंगटे यांना माझी जमीन आमच्या तोंडातला घास हिसकून त्यांना दिला.
मला येऊ देत नाही,
मला येऊन देत नाही, मला जातीवाचक शिवीगाळ करतेत, मार मांग म्हणतेत. आम्ही कवर ग बसायचं?
माझी जमीन हिसकावून घेतली.
हा, यात माझे वडील मयत झाले तरी या कलेक्टरनी कुणी काहीच कारवाई केली नाही. आता माझं उतऱ्यावर नाव लागलं गेलं, त्याला वाटतं माझी राहिलेली जमीन पण मला विकून येणे, हा गाव सोडून जायचं, असं होऊ शकत नाही.
त्याची ईडी दाखल आहे, माझ्या ईडी दाखल आहे, याच्या
माझ्या वडिलांची ईडी दाखल असताना कोतवालीला तरी हे लोक कारवाई करत नाहीत, कलेक्टर साहेब सुद्धा लक्ष घालत नाहीत.
कलेक्टर सुद्धा लक्ष घालत.
मी या पुढच्या महिन्याच्या नऊ तारखेला आयुक्त पुणे आयुक्ताच्या दारात जाऊन बसणार.
माप
जोपर्यंत मला निर्णय मिळत नाही, कलेक्टर साहेब माझ्या जमिनीचा काही निर्णय लावत नाही, चौदा नव्याण्णवचा मला आदेश देत नाही, तोपर्यंत मी खालच्या झाली मला जमीन म्हणते तर त्या खालच्याचा आदेश सुद्धा मला देत नाही.
खालसा झाली म्हणले
त्या आदेश मला कलेक्टर साहेबांनी स्वतः द्यावा.
हा आणि ला लेटर दिले की आढळत नाही.
लेटर दिलं का आढळत नाही.
तहसीलने बी दिले आणि कलेक्टरने दिले.
तहसीलदारांनी दिलंय, यांनी दिलंय, मग आढळत नाही तर तुम्ही आमच्या जमिनी मराठ्याला दिल्या कस काय? कोणत्या हिशोबाने दिल्या? त्याचा आदेश नाही, काय नाही. हा, आम्ही I T R टाकला तर म्हणतात आमच्याकडे उपलब्ध नाही.
एकोणीसशे बा एकसष्ट बासष्टचा खालसा या किती चौदा नव्याण्णव ना चौव्या चौदा नव्याण्णवचा फेरफार आदेश करतात की हे महार होतं नष्ट झालं म्हणून, पण तीनच वर्ष दाखवतात त्याचा फेरवर उतार्यावर.
चौदा नव्याण्णवचा आदेश.
त्याच्यानंतर जी दप्तर चेंज झालं गेलं तर त्याच्यावर कुठेही दाखवलं. तहसीलदारला विचारलं तुम्ही हा खालसा केला कोणाच्या आदेशाने केला, कलेक्टर साहेबांनी आदेश केला ना, तर मग तो आदेश द्या आम्हाला. तर ते आदेशा म्हणे आमच्याकडे उपलब्ध नाही. आता त्यांच्याकडून आम्ही हा गमे साहेबांना विचारलं, ते म्हणे तुम्ही कलेक्टर साहेबालाच विचारा.
आम्ही गमे साहेबाकडे गेलो, त्यांनीच आदेश केला म्हणून
त्यांनीच आदेश केला गमे साहेबांनी की भो कलेक्टर साहेबांनी आदेश केला आणि त्यांना विचार, या आदेशाची प्रत आम्हाला द्या नक्कल.
त्यांनाच विचार म्हणे.
मग ती जर नक्कल यांच्याकडे बी उपलब्ध नाही. यांच्या भूमी अभिले अभिलेखामध्ये आम्हाला आणि ॲनालिसिसचा दाखला मिळतो. मोगलांच्या काळात जे इंग्रजांच्या काळात जे जमिनी मिळालेल्या आहेत त्याच्यात महारवतनाच्या साहबच्या एकशे एकोणनव्वद एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी ह्या याच्यानुसार ॲनालिसिस दाखला यांच्या अभिलेखात भेटतो. पण आमचा जे खालसा झालाय तो चौदा नव्याण्णवचा खालसाच मिळत नाही.
आदेश चौदा नव्याण्णवचा खालसा देतच नाही.
म्हणजे याचा अर्थ हे बोगस कार्यक्रम केला.
हे लोकच मराठ्याला जमीन देते,
यांनी ही जमीन घेतली आणि मराठ्याला देऊन टाकली, भालसिंगला, ते भरतसिंग त्याला.
बालसिंगला, सिंगटीला,
आणि तहसीलदार मानानेच तिथं जाऊन खाते फोड करीतो. त्याच्या चतुर्शे माने तीन व तीन पिढ्या झाल्यात त्या त्या दोनशे चौसष्ट आणि एकशे तीन आणि अठ्ठ्याऐंशी मध्ये तीन पिढ्या झाल्या की तिथं वाटपच झालेलं नाही.
चतुर्शीमा नाही त्या जमिनीच्या,
भूमी अभिलेखमध्ये तसंच त्यांचे नाव आहेत. हिच्या हिच्या आज्याच्या नावापासून त्याचा बाराचा फॉर्मचा नकाशा झाला नाही, त्याची फाळणी नकाशे झाले नाही.
बाराची फाळणी नाही.
यांनी मनानेच कारभार करतात. हे कलेक्टर साहेब बी मिळालेले आणि ते तहसीलदार साहेब पण यांना मिळालेले, ते प्रांत तसेच आणि तिथले मंडल अधिकारी तहसीलदार यांनी सगळ्यांनी मिळून हे उद्योग ती जमीन आम्हाला हिसकून घेऊन ते मराठ्याला द्यायची असं ठरवलं त्यांनी.
प्रांत पण प्रांत पण मते चुकीच्या.
आणि ते जमिनीत जायता येता ते आपल्याला जातीवाचक शिवाय कळतात काय हे मारा मागाच्या जमिनी राहिल्या नाही बुवा, आता इथं मारा मागाने यायचं नाही, आम्ही तुमच्याच हिस्से लोकांनी घेतले तर तू बी तुझ्या हिस्स्यात यायचं यायचं नाही अजिबात.
मी संघ असताना माझ्या बायकोला शिव्या देते,
आता मी सांगत होतो त्या दिवशी तर ती एक भरत सिंग ते म्हणून तिथलं त्यांनी हिस्सा घेतलाय कोणाचा, तो व्यक्ती म्हणतो बोल तुम्ही मारा मागाच्या जमिनी राहिल्या नाही, या मारा मागाच्या जमिनीत यायचं नाही, हे आता कुठं जा तुम्ही दुनियात कुठं जा, तुम्ही गमे साहेबाकडे जा, तुमच्या मा न्याय भवनात जा, आम्हाला तुम्हाला जमिनीकडे इकडे येऊनच द्यायचं नाही.
पुढं जा पुढं जा म्हणतो.
मग अशी कोणती दादागिरी बुवा? तर कलेक्टर साहेबांनी लक्ष द्यावायचं, आमची विनंती.